बघा, आपण आज मार्केटसारखा ढोकळा तयार करणार आहोत. ही वाटीभर मी पीठ घेतलेलं आहे खमणचं. दोन ग्लास तांदूळ तर एक ग्लास डाळ घ्यायची आणि गिरणीवरून असं दळून आणायचे आणि घरच्या घरी आपल्याला मार्केटसारखा असा ढोकळा तयार करायचा आहे. खूप असा मऊ मुलायम तयार होतो. तुम्ही करून बघा या पद्धतीने, खूप छान असा ढोकळा येतो मार्केटसारखा. आता आपण हे एक वाटी पीठ घेतलेले आहे. आता आपण दोन मिरच्या आणि लसूण घेणार आहोत आणि त्याची पेस्ट बारीक करून घ्यायची आहे. बघा, लसूण दोन मिरच्या आणि तुम्हाला जर तिखट घ्यायचं असेल तर अजून दोन तीन मिरच्या तुम्ही घेऊ शकता. आणि मिक्सरमध्ये बारीक वाटण करून यायचं आपल्याला ढोकळ्याचं पिठात टाकून द्यायचं आहे. बघा, आता आपण खमणसाठी काय काय साहित्य घेणार आहेत. दोन मिरच्या लसूण मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायची. हे बघा, मी पाणी टाकलेलं, कारण की ढोकळ्याच्या पिठात आपण पाणी टाकणारच आहोत. मस्त असा घोळ तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण इडलीचं पीठ तयार करतो त्याच पद्धतीने, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही करायचं आहे आपल्याला. चांगलं असं फेटून घ्यायचं आहे पिठाला. जेवढं तुम्ही फेटणार छानपैकी. आता हे बघा, लिंबू सत घेतलं आहे मी एक चमचा. हे लिंबू सत हे बाजारात मिळत असतं. चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं तुम्ही चांगला घोळ तयार करणार तेवढं तुमचं खमण असं मुलायम तयार होईल आणि छानपैकी असं मुलायम म्हणजे त्या घोळ तयार करून घ्यायचं आहे. छान मीठ टाकायचं आहे, एक चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. एक चमची साखर टाकायचं आहे, अर्ध चमची हळद टाकून घ्यायची आहे. हळदीने हळद टाकून घ्यायची आणि चांगलं एकजीव करून घ्यायचे ढोकळ्याच्या पिठाला. मीठ आपल्या चवीनुसार टाकून घ्यायचे आणि आपल्याला खायचा सोडा असतो तो पण टाकायचा आहे, पण तो आता टाकायचा नाही आहे. जेव्हा आपण ते ढोकळ्याच्या डब्यात आपण जेव्हा ढोकळा तयार करू तेव्हा आपल्याला सोडा टाकायचा आहे, अगोदर टाकायचा नाही सोडा. पहिले ढोकळ्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता हे मी एक पातेलं घेतलेलं आहे बघा, आणि थोडं दो दोन तीन गल्लास पाणी टाकायचं आहे आणि गॅस गरम. हे स्टँड आहे, असं स्टँड तुमच्याकडे पण असेल ते ठेवून घ्यायचे आहे.
बघा अशा पद्धतीने मस्त पीठ तयार झालेलं आहे आपलं, घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. आणि हे पीठ आहे ना पाच दहा मिनटं असं राहू द्यायचं आहे. दोन चमचे दही घेतलं आहे मीने आणि लिंबू पिळून घेतला आता. खूप छान म्हणजे ही सिक्रेट आहे, तुम्ही अशा पद्धतीने दही टाकून बघा, खूप छान असा मुलायम मार्केटसारखा ढोकळा तुमचा तयार होणार आहे. आणि लिंबू पिळून घ्यायचं आहे, लिंबू म्हणजे जास्त टाकायचं नाही बघा, थोडा अर्धा चमचा रस टाकून घ्यायचा आहे. आणि आता एक जीव करून घ्यायचं आहे. आणि लिंबूची फोड याच्यात टाकायचं आहे, कारण की काळा होत नाही बघा, काळा होतो. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी ढोकळा तयार करू शकता. हे बघा आता डब्यात टाकलेले, डब्यात टाकताना स्प्रे करून घ्यायचं. थोडीशी मीने मीने आता सोडा टाकला अर्धे चमची, चांगलं म्हणजे एक दोन मिनटं असं घोड तयार केलं, एकजीव केलं आणि डब्यात टाकून घेतला. स्प्रे करायचं आणि असं ठेवून द्यायचं. मी तिखट टाकले आणि राई टाकून घेतली थोडी, कारण की मुलांना असं चटपटीत ढोकळा आवडतो म्हणून मी थोडं तिखट टाकलेलं आहे. आणि आता झाकण झाकून द्यायचं आहे आणि वीस मिनटं राहू द्यायचं आहे मंद आचेवर, म्हणजे बारीक गॅसवरती ठेवायचं आहे. बघा असं छान पद्धतीने आपला ढोकळा तयार झाला आहे. आता याला थंड होऊ द्यायचं आहे आणि याचे काप करून घ्यायचे थंड झाल्यावर. बघा खूप छान असा मस्त आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता थंड झाला की याचे काप करून घ्यायचे. बघा मार्केटसारखा ढोकळा आलेला आहे आपला, नरम बघू शकता, जाळी पण पडलेली आहे.
तयार झालेला आहे. आणि मस्त जाळी आपल्या ढोकळ्याला.
खूप छान टेस्टी असं लागतं हा ढोकळा, तुम्ही पण घरी करून बघा.
आता आपण घेऊया ढोकळ्याला.
आता आपल्याला फोडणी द्यायची आहे, मी फोडणी देऊन घेते.
मिरच्या घेतल्या आहेत आणि कोथिंबीर, राई आणि जिरं घेणार.
मिरच्या घेतल्या आहेत आणि राई आणि जिरं घ्यायचे आपल्याला फोडणीसाठी. कढीपत्ता पण घेऊ शकतो, पण आता कढीपत्ता नाही आहे. आता कढई गॅसवर ठेवली आहे. आता दोन चमचे तेल टाकून घेतलेले आहे. आता राई, तेल गरम झाल्यावर राई टाकायचं आणि एक चमचा जिरं आणि आपल्या हिरव्या मिरच्या आणि खालीवर परतून घ्यायचे छानपैकी. आणि थोडं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं की अजून टेस्टी लागतं ढोकळा. बघा मिरचीमध्ये थोडंसं असं मीठ टाकून घ्यायचं, हे बघा, आणि खालीवर परतून घ्यायचं आहे. खूप मस्त असा टेस्टी ढोकळा तयार होतो. चांग मिरच्या चांगल्या परतून झाल्या की ढोकळा पण एक मिनटं फक्त खालीवर करायचे. आपला ग ढोकळा गरमच आहे, फक्त खालीवरची फोडणी असते आपण दिलेली ती खालीवर करून घ्यायची, म्हणजे एकजीव होतं. कोथिंबीर बघा आपला गरमागरम ढोकळा असा तयार झालेला आहे. आता डिशमध्ये सर्व करते.
बघा किती छान ढोकळा आलेला आहे आपला, बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही घरी करून बघा मार्केटसारखा ढोकळा, खूप छान असा टेस्टी आहे. बघा आता मुलांना देते बारीक शेव. बघा आपला आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ढोकळा, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.